माझ्या चॅनलमध्ये. तर आपण आलेलो फायनली माझ्या शेतात. इथपर्यंत येण्यासाठी मी खूप परेशानी केलेली आहे, एक वेळ पडले पण आहे. तर तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवणार आहे माझं पूर्ण शेत आणि येळवशीचा पूर्ण सण. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा आणि रिक्वेस्ट चॅनलला प्लीज प्लीज होता होईल तेवढं जास्त सबस्क्राईब आणि व्हिडिओला. हॅलो फ्रेंड्स, आज आहे महाराष्ट्राचा एक सण velaamosha. तर तुम्हाला सर्वांना, मराठी लोकांना आणि सर्वांनाच हॅपी velaamosha. तर आज मी ब्लॉग बनवणार आहे आणि तुम्हाला माझं शेत दाखवणार आहे, त्यासाठी रेडी राहा. Welcome to my blog. थांबा, आला का कोटा? हा आहे आमच्या जनावरांचा गोठा किंवा माल साहित्य ठेवण्यासाठी बनवलेला कोठा आहे. हा आमच्या शेतातला चांगला आहे, दोन वडी. आणि इथून सुरू होत आहे, थांब गे पडत मी, इथून सुरू होत आहे. हे बघा आमचं शेत, हे बघू शकता करंजीचं झाड आहे आणि हे जांबाचं आहे, एक लाल जांबाचं आहे. आणि हे आहेत पपईचे झाड आमचे, हे आहेत आमच्या कोट्याजवळचे म्हणजे शेडजवळचे. हे बघू शकता झाडे. आणि हे बघा. तर चला तर आपण आता शेताच्या रस्त्याने जाऊ आणि पुढील ब्लॉग बघत राहा. तुम्हाला पूर्ण शेत तिकडं बघ रस्ता दाखव फिरते, तो बघा खतरनाक रस्ता आहे. आता मी कशी जाणार याची मला खूप मोठी काळजी लागली आहे, तरी पण जाऊया. चल फिरते, स्टॉप कर कॅमेरा, स्टॉप. खोल दरी आहे त्याच्यामुळे मी आता बसून उतरत आहे, कारण माझी फॅमिली पण आलेली नाही. थोडे जण एक छोट्या मुलीसोबत मी आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता की मी कसं उतरत आहे. स्टॉप करते ते. फायनली दोस्तो मी आलेला आहे बडी मशक्कत के बाद माझ्या वावरात. तर हे बघू शकता, हे आहे हरभऱ्याचं शेत, हे बघू शकता. आणि आता तुम्हाला पुढे दाखवते काय काय आहे. चल फिरते, इथं स्टॉप कर, तिथून कर. ही आहेत फुलांची झाडे, थोडीशी धुऱ्याच्या कडाला लावलेली. स्टॉप कर. चला तर जिथं जिथं मी बोलते तो विहिरीकडे. तर हे आहे आमची विहीर. थांब फिरते इकडे ते कॅमेरा सरकतो पुढलं. हे बघू शकता दोस्तो, ही आहे आमची इथं विहीर आहे. इथं सावलीसाठी लावलेलं एक लिंबाचं झाड आहे आणि तिकडे भरपूर झाड आहे, तर ते तुम्हाला मी नंतर दाखवते. आणि हे बघू शकता विहिरीवर आमच्या बसवलेलं आहे सोलार. आणि विहिरीतलं पाणी बघू शकता तुम्ही, दिसतंय का नाही तुम्हाला, वरीच आहे हे बघा. आणि आगे का वीडियो चलो आगे चल कर दिखाते हैं. चलिए बोर दाखव, बोर.
अरे बोर कुठं आहे? तिथे एक आहे, इथे एक आहे. बेंड आहे. हे आहे आपला शेतातला बेंड आणि तो दाखवू, तो आहे आपल्या शेतातला बोर. हा आहे आपल्या शेतात बसवलेले टॉटर. आणि ही आहे दाखव फिरते तूर, दाखव तिकडे सगळी तूर. ही आहे आपली शेतातली तूर. आणि इथलं जांभळाचं झाड दाखवते, हे बघू शकता. हे आहे, चालू झालं कॅमेरा, जांभळाचं झाड आहे हे एक. आणि चला थोडं पुढे स्टॉप कर. हे आहेत आपल्या फ्रेंड्स शेंगा आणि ते बसवलं आहे डुकरांसाठी बुजगावनं. आपल्या जोडलेला आहे इथं पिंकलर. चल पुढे स्टॉप कर. अरे चालू आहे ना काय? चल पुढे पुढे. ही आहे फ्रेंड्स आपली ज्वारी. ते बघू शकता त्या लिंबाच्या झाडापर्यंत तिकडं आपली आहे ही ज्वारी. आता तुम्हाला मी दाखवते आमचा गहू. दाखवू की फिरली फिरते ते बघा तिकडं दिसायला का कॅमेरा? तुरीच्या पलीकडं आहे आपली गहू आणि इकडं आहे तळ्याच्या कडेला आपला आहे राजमा. दिसाले का तुम्हाला फ्रेंड्स? नक्की सांगा. आणि आता आपण जाऊया एका देवीच्या दर्शनाला. ते बघा ही बोर, इथं बोर आहे. हा आहे आपला आणखीन एक बोर फ्रेंड्स. आणि हा आहे त्याचं टाटर, लांबून घे जरा. आणि हा आहे आपला खाली गहू, तिकडं गहू तिकडे आहे. आणि खाली आहे पाण्याचा मोठा तळ. स्टॉप कर, अजून दाखवते तुम्हाला. दहा सेकंद पाहिजे. तू स्टॉप केलीस का? डायरेक्ट स्टॉप कर मधातून. का ग?
आता झाले.
हां फ्रेंड्स, हा आहे आपला शेतातला लास्ट वावर आणि हा आहे गहू. आणि इथं आहे एक महत्वाची देवी, घराची कुलदेवी. तिचं दर्शन करण्यासाठी मी आले. एवढा दम आलाय काय सांगू तुम्हाला. चला तर मग तुम्हाला देवी दाखवते. स्टॉप करते कुठं. फ्रेंड्स आपण आलेलो आहोत फायनली देवीचं दर्शन करायला. देवीजवळ म्हणजे आमची ही आहे सटवाई आई आणि आम्ही तिचे लेकरं. तिथपर्यंत येण्यासाठी अय जय सटवाई माता. थांबा, स्टॉप कर पिलते तर. फ्रेंड्स आता आम्ही आलेलो आहे ते आमच्या कुलदेवतेच्या दर्शनाला. ही आहे सटवाई माय. फिरते दाखवू लांबून सगळं मंदिर. ही आहे शेतातली देवी आणि कुलदेवता मंदिर दाखव. तर ही देवी बसलेली आहे लिंबाच्या झाडाखाली. आमच्या पप्पांनी असा वटा बांधण्याचा प्रयत्न केला पण देवीनं इथून उठायची तर उठायला उठायला किंवा नकार दिला, त्याच्यामुळे हे मंदिर बांधले नाही. तर तुम्ही बघू शकता मी घेते आता दर्शन. तिच्या दर्शनासाठी मी इथपर्यंत आले तर मी घेते सटवाई मातेचं दर्शन. हे सटवाई माता कल्याण कर बाई. लय लांब झालं, स्टॉप करेन मी. फ्रेंड्स, तुमचाही तुमच्याही पाठीशी माझ्या आईचा सटवाई माईचा आशीर्वाद राहू द्या, हीच विनंती करून आईचं दर्शन घेते मी आता मनातून. जय सटवाई माता की जय, दुर्गाई की जय, कल्याण कर बाई सगळ्याचं. जय सटवाई माता. लावा आता.
काढ दगड आता, काय गरज नाही.
मला दूध नग वरण तेवढं.
झाले का नाही अजून?
साडेबारा वाजले.
हम्म, आम्ही जेवाय बी नाही अजून. <laughs> आता आल्या दीदी. हम्म, झाले का?
ही आहे आपली velaamoshaची पूजा आहे. बघा, असं नैवेद्य दाखवले आहे. नैवेद्यामध्ये दूध, वरण, भजी, भात, कोंदीची पोळी आणि सजगुऱ्याची भाकरी असा नैवेद्य दाखवला आहे.
काय
पांडा बनवले आहेत आणि पूजा केलेली आहे.
नाही
बघा शकता, असं हे कोप बनवली जाते. हे बघा, ही पूजा अशा प्रकारे केली जाते आणि नंतर केले. हे बघू शकता, अशा प्रकारे ही कोप मांडणी केलेली आहे. आणि हे आहेत इकडं थोडीशी झाडं, केळी,
तुम्हाला कळत होते मग इथून सव्वा सहाला जाते गाडी, सव्वा सहा साडेसात.
केळीचे झाड आहे, तुम्हाला दिसणार गेले. चला आता करूया जेवण.
काहीतरी नवीन करणार आम्ही शेतात, केळीच्या झाडाखाली. जेव्हा करायचं तेव्हा करा.
तर जेवण करूया या फ्रेंड्स. तर जेवणामध्ये आहे भात, वरण, कोंदीची पोळी, दूध, स्पेशल भजी, सजगुऱ्याची भाकरी आणि ही स्पेशल आंबील म्हणतात त्याला.
तुला वरण टाकायचं का? अंश, ए पोरा, तिकडे जा सावलीला. चौक तिथं चटई अंतरले जा. चौक तिथे दीदी पैसे चटई अंतरले जा.
तर माझा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि ब्लॉगला खूप सारे प्रेम द्या. Bye bye friends, have a great day. येळवशीच्या खूप खूप पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला.